आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी मठात बघा भाविकांची गर्दी. श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये उसळली भाविकांची गर्दी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील कराड रोड लगत असणाऱ्या स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी व गुरुला वंदना करण्याच्या निमित्ताने भाविकांनी केली होती अफाट गर्दी. सकाळपासूनच भक्तांमध्ये दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. तर माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी सहपत्नी तसेच विटा पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक फडतरे साहेब यांनीही घेतले स्वामी समर्थांचे दर्शन. बघा कसला फुलून गेला आहे भक्तांनी हा परिसर. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक.
2025 आज गुरुपौर्णिमा. श्री स्वामी समर्थ गीता केंद्र येथे षडोपचारी पूजा, स्वामी याग, हवनयुक्त स्वामी याग, महाआरती हे सर्व संपन्न झालं आणि गुरुपौर्णिमा निमित्त गुरुपद घेतलं गेलं. आणि गुरु म्हणजे आपण स्वामींना वर्षभरासाठी आपला गुरु मानतो. गुरु मानणे म्हणजे वर्षभरासाठी आपला सगळा कारभार स्वामी बघत असतात किंवा आपला सगळा भार आपण स्वामींच्या चरणी ठेवून आपण त्यांना सगळं सांगतो. म्हणजेच ते आपलं सगळं वाहून नेत असतात. दुःख असेल, सगळंच वाहून नेत असतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बालविकास केंद्र विटा यांच्याकडून आज 10 जुलै 2025 गुरुवार गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचं दरवर्षीप्रमाणे आयोजन करण्यात आलं. सकाळी 6 वाजेपासून स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची महापूजा आणि अभिषेक करून सेवेकऱ्यांना, भक्तगणांना स्वामींच्या गुरुपदाचा कार्यक्रम सुरू झाला. प्रचंड गर्दीमध्ये खानापूर तालुका, विटे शहर, कडेपूर, कडेगाव, पलूस अनेक ठिकाणच्या लोकांनी 5000पेक्षा जास्त भाविकांनी उपस्थिती करून शांततेनं दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेतला. अनेक मान्यवरांच्या मध्ये खानापूर तालुका पोलीस स्टेशनचे मुख्य अधिकारी फडतरे साहेब, प्रांत पाटील साहेब या लोकांनी आरतीला उपस्थिती लावली आणि सर्वच भक्त भाविकांनी या सेवेचा आनंद घेतला. अद्यापही आपण बघताय की यज्ञ, होम, हवन, भक्तांची रांगेमध्ये दर्शन घेण्याची लगबग.
गुरुपद घेण्याची लगबग हे कार्यक्रम सर्व स्वयंसेवक लहान वयापासून अगदी वृद्धांच्यापर्यंत आमचे सर्व स्वयंसेवक काल परवा 3 दिवसापासून आजही सातत्यानं उभे आहेत. अगदी तहानभूक हरपून भक्तांना स्वामी समजून सेवा करत आहेत. अशीच उर्वरित सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी आणि सर्व भक्त भाविकांनी गोड मानून घ्यावं ही सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.